ulhasnagar महानगरपालिकेच्या सुपर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करत असलेल्या राजू धाटावकर यांनी सोमवारी आपल्या राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली होती. तब्बल सहा महिन्यापासून hospital प्रशासनाने पगार दिला नसल्याने ही आत्महत्या केली असल्याचा आरोप मयत राजू यांच्या परिवाराने केला आहे.
माझा नवरा इथे क- दवाखान्यात कामाला होता बी एम सीच्या सिक्युरिटी गार्डमध्ये आणि त्यांना पेमेंट भेटत नव्हता. पेमेंट नाही भेटल्यामुळं त्यांनी असं केलं. सात महिने पेमेंट नाही भेटलेलं आहे त्यांना. पेमेंटमुळे असं केलं आहे.
त्या विरोधात आज ulhasnagar महापालिकेच्या बाहेर कायद्याने वागा लोकचळवळ संघटनेने मूक निदर्शन आंदोलन केले. ulhasnagar महापालिकेचे म्हारळगाव येथे सुपर मल्टीस्पेशालिटी hospital आहे. या हॉस्पिटलचे फेब्रुवारी महिन्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे, कपिल पाटील, रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले होते. कोट्यवधी रुपये खर्च करून hospital तयार असताना देखील हे hospital गेल्या दोन वर्षांपासून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटनाच्या प्रतीक्षेत होते. दोन वर्षापासून रुग्णालय तयार असून त्यातील सामान हे विना वापर तसेच पडले होते. त्यानंतर हे सर्व सामान भंगारात काढून पुन्हा नवीन सामान हे खरेदी करण्यात आले. एकीकडे कर्मचाऱ्यांना देण्यासाठी प्रशासनाकडे पैसे नसताना रुग्णालयातील सामान भंगारात काढून नवीन सामान घेण्यात आले. यातून पालिकेचा भोंगळ कारभार हा दिसून येत असल्याचा आरोप कायद्याने वागा संघटनेने केला होता. हे hospital platinum हॉस्पिटलचे डॉक्टर संजित पॉल यांच्याकडे चालवायला देण्यात आले आहे. महत्त्वाचे म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मेहरबानीने ठाणे महानगरपालिकेचे मातोश्री गंगूबाई शिंदे hospital देखील डॉक्टर संजित पॉल यांच्या platinum हॉस्पिटलच्या यादीत या अगोदरच समाविष्ट झाले आहे. अलीकडेच ulhasnagar महानगरपालिकेचे super speciality hospital doctor Sanjit Paul यांच्याकडे देण्यात आले आहे. कोविड काळात देखील एक covid hospital डॉक्टर पॉल यांच्याकडेच होते. त्यांच्या विरोधात नागरिकांच्या अनेक तक्रारी येत असताना देखील ulhasnagar महानगरपालिकेने पुन्हा सुपर मल्टीस्पेशालिटी hospital हे त्यांना चालवण्यासाठी कोणाच्या सांगण्यावरून दिले असा प्रश्न उपस्थित होत आहे.
महानगरपालिकेचं सुपर स्पेशालिटी hospital आहे म्हारळजवळ, त्याच्यामध्ये जे platinum hospitals यांना ते चालवायला दिलेलं आहे आणि त्यांच्याकडे काम करणाऱ्या एका राजू धावटकर नावाच्या सुरक्षा रक्षकाने काल आत्महत्या केली. खरं म्हणजे त्याला आत्महत्या करायला hospital प्रशासनाकडून प्रवृत्त केलं गेलेलं आहे. त्यानुसार जवळजवळ गेले सहा सात महिने तिथल्या पस्तीस एक कर्मचाऱ्यांना पगार मिळालेला नव्हता. त्या पस्तीस लोकांमध्ये राजू धावटकर सुद्धा होता. हवालदिल झालेला होता, फायनान्शियल आर्थिक तंगी सगळी होती, उसनवारी आणि कर्जामुळे परेशान होता आणि कर्ज ज्यांनी दिलं होतं ते मागणारे लोक सतत तगादा लावत होते. शेवटी त्याने या सगळ्याला कंटाळून काल गळफास घेऊन आत्महत्या केली.
तर ह्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रुग्णांना सेवा देण्याचं काम कमी होत आहे, परंतु कंत्राटी कर्मचारी ते तिथे जे ठेवलेले आहेत त्यांचं शोषण करण्याचं काम जास्त प्रमाणामध्ये होत आहे.
राजू धाटावकर यांची आत्महत्या नसून महापालिका प्रशासन, राज्य सरकार आणि hospital प्रशासन यांनी मिळून संगनमताने केलेली ही हत्या आहे. तसेच महापालिका आयुक्त अजित शेख हे I A S झाले, मात्र त्यांना माणूस होण्याची गरज आहे, असे मत राज असरोंडकर आणि ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांनी यावेळी व्यक्त केले. सोबतच ulhasnagar महापालिकेने डॉक्टर संजित पॉल यांना हे hospital कंत्राटी पद्धतीवर दिले असताना किमान वेतन कायद्याचे पालन होत नाही. तसेच शहरात एम रामचंदानी हा कंत्राटी पद्धतीवर दिलेल्या कामांमध्ये तो कर्मचाऱ्यांना किमान वेतन कायद्याअंतर्गत वेतन देत नसून तो भाजपचा जिल्हा अध्यक्ष असल्याने आयुक्त अजित शेख हे त्यांच्यावर कारवाई करण्यास घाबरतात, असा आरोप राज असरोंडकर यांनी केला आहे. या आंदोलनाच्या प्रसंगी भाजपा आमदार कुमार आयलानी, राजेश वधारिया, दीपू छतलानी, राष्ट्रवादीचे भरत गंगोत्री यांच्यासह इतर राजकीय नेते उपस्थित होते.